सत्यासाठी आमची धडपड, महाराष्ट्र नाद न्यूज मराठी. शासनाच्या माध्यमातून मुस्लिम बांधवांना मदरसासाठी दहा लाख रुपये निधीची घोषणा. सलीमभाई झिकरभाई घाणीवाले यांनी मुस्लिम समाजाचा संदेश संपूर्ण मुस्लिम बांधवांनी घ्यावा याचा फायदा. बातमी येत आहे दर्यापूर येथून. संपूर्ण शासनाच्या माध्यमातून सर्व धर्मासाठी निधीचा प्रस्ताव दिला जातोय. त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाला मदरसासाठी दहा लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. त्या अनुषंगाने कशाप्रकारे हा निधी मिळावा यासाठी महाराष्ट्र नाद मराठीचे संपादक नासिर शाह यांनी सलीमभाई झिकरभाई घाणीवाले यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी संपूर्ण लेखाजोखा सांगितला. पहा.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये समाजाला कशा प्रकारे निधी दिला जातो हे सगळ्यात महत्वाचं पाहायला मिळतो. परंतु अमरावती जिल्ह्यामधील सलीमभाऊ सलीमभाई घाणेवाले, झिक्करभाई घाणेवाले यांच्याजवळ मुस्लिम समाजामध्ये कशा प्रकारे निधी असतो, परंतु सामान्य वर्गातला असलेला मुस्लिम समाज हा कष्टकरी असतो, त्या कारणाने त्यांच्यापर्यंत काही शासनाच्या माध्यमातून स्कीम असतात परंतु पोहोचत नाही. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार करणार आहोत. आपल्यासोबत सलीमभाई घाणेवाले आहे. काय सांगता सलीमभाई?
प्रत्येक स्कीमा मुस्लिम समाजासाठी वेगवेगळ्या स्कीमा येत असतात. दोन हजार तेवीस मध्ये कार्यान्वित झालेली डॉक्टर जाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण स्कीम आम्ही पाठपुरावा वारंवार पाठपुरावा केला मुख्यमंत्र्यांकडे व आमचे पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे व खंबीर नेतृत्व खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या पाठपुराव्यामुळे अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस ला एक आदेश पारित झाला. डॉक्टर जाकीर हुसेन मदरसा आधुनिक आधुनिकीकरण योजनेअंतर्गत प्रत्येक मदर मदरशासाठी दहा लक्ष रुपये आधुनिकीकरणासाठी सरकार देत आहे प्रत्येक मदरसासाठी. सदर प्रस्ताव हा जिल्हाधिकारी प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीकडे सादर करणे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करणे आवश्यक आहे व पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत याला सँक्शन होईल व प्रत्येक मदरसासाठी दहा लक्ष रुपये ही आमच्या सरकारने मुस्लिम समाजासाठी देणे एक भेट म्हणून दिलेली वस्तू आहे. याचा फायदा आमच्या समाजाने, मुस्लिम समाजाने घ्यावा हेच मी सांगू इच्छितो.
परंतु सगळ्यात महत्वाचं मस्जिदमध्ये या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी मदरसे चा कार्यक्रम राबवला जातो. ग्रामीण भागामध्ये जो मुस्लिम समाज वर्ग असतो हा मस्जिदमध्ये जाऊन तिथं लहान मुलांना पाठांतर करण्याचा प्रयत्न करतो. परंतु याच्यात काही नियम अटी असतील ना का त्यांना रजिस्टर असावं किंवा बोर्डावर रजिस्ट्रेशन असावं, त्या हिशोबाने शासनाला काही मान्यता दिली असेल?
हा सरकार तुम्हाला दहा लक्ष रुपये देऊन राहिली तर काही नियमन अटी तर असणार आहे. पहिली अट अशी की हा तुमचा जो मदरसा आहे हा एक वक्फ बोर्डशी वक्फ बोर्डशी तुमचा संलग्न असलेला पाहिजे, एक अट आहे. बाकी जे अट आहे, एक तुमची संस्था एक तुमची म्हणजे तीन चार वर्ष जुनी संस्था पाहिजे, मदरसा जुनी पाहिजे, तुमची स्वतःची इमारत पाहिजे. या इमारत स्वतःची नसली तरी त्याच्यात पर्याय आहे, तुमची भाड्याची इमारत असली तरी संमतीपत्र घेऊन तुम्ही पुढचं काम करू शकता. तर हे दहा लक्ष रुपये हे तुमच्या म्हणजे डॉक्टर जाकीर हुसेन मदरसा योजनेअंतर्गत आलेले आहेत, याचा फायदा सर्व मुस्लिम समाजाने घ्यावा, पूर्ण महाराष्ट्रभर मुस्लिम समाजाने घ्यावा. हा एक अमरावती जिल्ह्यापुरता निर्णय झालेला नाही, हा पूर्ण महाराष्ट्रभर निर्णय झालेला आहे. व आमचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी यांच्यावर आम्ही केलेल्या पाठपुराव्यामुळे आम्हाला अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस ला यश आले. या यशाच्या मागे माझे खासदार आमचे डॉक्टर अनिल बोंडे साहेब व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी वारंवार केलेल्या पाठपुराव्यामुळे आज हे शक्य होऊ शकले व त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो व माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे सुद्धा आभार मानतो.
कुठेतरी अमरावती जिल्ह्यामधील पाहायला मिळत आहे की मुस्लिम समाजामध्ये अशा काही शासनाच्या माध्यमातून स्कीम राबवल्या जात होत्या, परंतु कुठेतरी माहिती नसल्यामुळे परिस्थिती मुस्लिम समाजामध्ये कष्टकरी असल्यामुळे कुठं कागदोपत्री करावी अशी परिस्थिती होती. परंतु एवढं निश्चित अमरावती जिल्ह्यामधील दर्यापूर शहरामध्ये सलीमभाई घाणेवाले, झिक्करभाई घाणेवाले यांच्या रूपाने मुस्लिम समाजापर्यंत शासनाच्या माध्यमातून ज्या स्कीम आहे हा शेवटपर्यंत पोहोचतील असा मला त्यांच्याजवळून संदेश देण्यासारखा वाटतोय. कॅमेरामन के साथ नासिर शाह, महाराष्ट्र नान मराठी, दर्यापूर.
सत्यासाठी आमची धडपड. महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.